नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषद घेऊन मागील वर्षाच्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारची महत्त्वाची घोषणा झाली. प्रशासनातर्फे सर्व शेतकऱ्यांना व अनुदानाबद्दल माहिती आमदार किशोरआप्पा पाटील पत्रकार परिषद घेऊन सर्व शेतकऱ्यांना माहिती देण्याचे आवाहन केले आहे. सरकारची महत्त्वाची घोषणा काय आहे ते आपण बघूया. राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेती पिकांच्या नुकसानासाठी सरकारने महत्त्वाची मदत करण्याची माहिती आज जाहीर करण्यात आली. अवकाळी पावसामुळे व अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिली जाणार आहे. शासन निर्णयानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत शेतकऱ्यांना एका हंगामामध्ये एका वेळेस विहित दराने मदत देण्यात येईल. केंद्र शासनाने नुकतेच केलेल्या निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या नुकसानाची संदर्भात दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. पाचोरा तालुक्यातील लागवडी लायक क्षेत्रामध्ये एकावन्न हजार सहासष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर हेक्टर आरे क्षेत्राचे नुकसान झाले, ज्यामध्ये बावन्न हजार तीनशे चौसष्ट शेतकऱ्यांना एकूण एकोणसत्तर कोटी पंचेचाळीस लाख बावीस हजार अनुदान मंजूर करण्यात आले. तसेच भडगाव तालुक्यातील बावीस हजार शंभर पॉईंट पंधरा हेक्टर आर एक क्षेत्राचे नुकसान झाले असून चौतीस हजार तीनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना रुपये तीस कोटी पाच लाख बासष्ट हजार अनुदान प्राप्त होईल. सदर अनुदानाने डीबीटी पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांचे बँक खात्यात वि वितरित केले जाईल. पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील ग्राम महसूल अधिकारी, तलाठी लाभार्थ्यांच्या बँक निहाय आधार क्रमांक निहाय यादी तयार करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते आहे की त्यांना विशिष्ट क्रमांकाचे प्राप्त झाल्यास त्वरित सरकारी केंद्रात जाऊन ए के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून सदरची रक्कम त्यांच्या खात्यात डीबीटी पोर्टलद्वारे प्राप्त होईल. यामुळे समितीने महत्त्वाच्या शेतकऱ्यांना आवश्यक मदतीचे उपलब्धता निश्चित करण्यासाठी सर्व प्रयत्न चालू ठेवले आहेत. प्रशासनातर्फे सर्व शेतकऱ्यांना या अनुदानाबद्दल माहिती व सहकार्याचे आवाहन करण्यात येत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.